विश्वराज हॉस्पिटलचे सेफ्टी ऑफिसर विजय पाटील यांना सेमिनारमध्ये सन्मान. पुणे येथील F S A I Fire Safety Association India चॅप्टरने नुकताच हॉस्पिटल फायर सेफ्टी आणि सिक्युरिटी या विषयावर आयोजित केलेल्या विस्तृत सेमिनारचे आयोजन केले. या सेमिनारमध्ये शहरातील विविध प्रतिष्ठित हॉस्पिटलमधील सुरक्षा अधिकारी आणि कर्मचारी यासह विविध क्षेत्रातील तज्ज्ञ उपस्थित होते. या उपक्रमाचा मुख्य उद्देश हॉस्पिटलमधील अग्निसुरक्षा आणि सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी आवश्यक त्या तयारीविषयी मार्गदर्शन करणे हा होता. सेमिनारमध्ये फायर सेफ्टी, आपली तयारी हा मुद्दा विशेष ठरला. सहभागी सदस्यांनी आगीच्या आपत्कालीन स्थितीत त्वरित प्रतिसाद देण्यासाठी योग्य धोरणे, उपकरणे आणि तांत्रिक ज्ञानाची आवश्यकता यावर सखोल चर्चा केली. हॉस्पिटलमध्ये असलेल्या रुग्णांच्या सुरक्षिततेसाठी अग्निसुरक्षा नियमन आणि तत्परता कशी असावी यांचे विविध पैलू उलगडण्यात आले. तसेच विविध अद्ययावत उपकरणे आणि तंत्रज्ञान यांचा वापर करून सुरक्षा कशी वाढवता येईल याचे मार्ग दाखवले गेले. ही माहिती विविध क्षेत्रावर मार्गदर्शन करून सर्व सहभागी हॉस्पिटल प्रशासनाला महत्त्वपूर्ण ठरली. फायर अलार्म प्रणाली, एक्झिट रूट्स, आग प्रतिबंधक साहित्य तसेच सुरक्षा कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण या विषयावर विशेष सत्रे पार पडली. यामुळे उपस्थितांना त्यांच्या संस्थांमध्ये फायर सेफ्टीचा दर्जा सुधारण्यात मदत होईल असा विश्वास व्यक्त केला. या सेमिनारमध्ये पुणेमधील आणि आसपासच्या विविध हॉस्पिटलचे प्रतिष्ठित पाहुणे आणि सुरक्षा अधिकारी उपस्थित होते, जे त्यांच्या हॉस्पिटलमध्ये सुरक्षितता निभावण्याचे काम करत आहेत. सहभागी अधिकारी आणि कर्मचारी यांची उत्सुकता आणि सहभाग या उपक्रमासाठी प्रेरणादायी होता. या कार्यक्रमात विजय पाटील यांना, ज्यांनी विश्वराज हॉस्पिटलतर्फे सेफ्टी ऑफिसर म्हणून अत्यंत प्रभावी आणि जबाबदारीने कार्य केले आहे, त्यांना त्यांच्या सेवेसाठी पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. विजय पाटील यांचे योगदान हॉस्पिटलच्या अग्निसुरक्षा व्यवस्थेत उल्लेखनीय असून त्यांचा अनुभव आणि समर्पण सर्वांना आदर्श ठरेल. हे पुरस्कार हॉस्पिटलमध्ये सुरक्षितता वाढवण्याच्या प्रेरणेने दिले गेले असून यामुळे इतर सेफ्टी ऑफिसर्सना आणि कर्मचाऱ्यांना देखील त्यांच्या कर्तव्याची जबाबदारी अधिक आचरणात आणण्यास प्रोत्साहन मिळणार आहे. फायर सेफ्टी आणि सिक्युरिटीच्या बाबतीत अशा प्रकारच्या कार्यशाळा आणि जागरूकता अभियानाने हॉस्पिटलमधील सुरक्षिततेचे महत्त्व तयार होण्यास मदत होईल, अशी अपेक्षा सर्व उपस्थितांनी व्यक्त केली. न्यूज मराठी लाईव्हसाठी प्रतिनिधी महेंद्र रणधीर, पुणे. न्यूज मराठी लाईव्ह चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.